Swami Vivekanand Granthavali अध्याय चौथा. कर्तव्य म्हणजे काय? कर्मयोगाचे तत्त्व समजून घ्यावयाचे झाल्यास कर्तव्य म्हणजे काय हे कळणे आवश्यक आहे. मला जर काही करायचे असेल तर आधी मी हे जाणून घ्यावयास हवे की ते माझे कर्तव्य आहे आणि मगच मी ते करू शकेन. या कर्तव्यासंबंधीची धारणा परत जातीजातीत नि देशादेशात वेगवेगळी असते. जीवनातील विभिन्न अवस्थांत, त्याचप्रमाणे विभिन्न कालात नि विभिन्न जातीत कर्तव्याची धारणा भिन्न भिन्न स्वरूपाची असते. इतर कोणत्याही सामान्य भाववाचक शब्दाप्रमाणेच कर्तव्य शब्दाचीही रेखीव सुबोध व्याख्या करणे दुष्कर आहे. त्याचे प्रत्यक्ष कार्य आणि फल पाहूनच आपण त्याच्यासंबंधी काही धारणा करू शकतो इतकेच. आपल्यासमोर एखादी घटना घडताच तिच्या संबंधात काही विशिष्ट तऱ्हेने वागण्याची एक स्वाभाविक वा पूर्वाभ्यासजनित प्रवृत्ती आपणा सर्वात उदित होत असते आणि अशी ती प्रवृत्ती उत्पन्न झाल्यावर मन त्या परिस्थितीसंबंधी विचार करू लागते. कधी वाटते की या परिस्थितीत अमुक अशा तऱ्हेने कार्य करणेच उचित, तर परत कधी दुसरे एखादे वेळी हुबेहूब तसलीच परिस्थिती उद्भवूनसुद्धा त्याच प्रकारे कार्य करणे अनुचित वाटू लागते. कर्तव्यासंबंधी साधारणपणे सर्वत्र अशी धारणा असल्याचे आढळून येते की सर्व भले लोक स्वतःच्या सत्सद्विवेकबुद्धीच्या आदेशानुसार कर्म करीत असतात. निव्वळ बाह्य कार्यावर आधारून कर्तव्याचे एखादे वस्तुनिष्ठ लक्षण सांगणे पूर्णपणे अशक्य आहे. हे कर्तव्य आणि हे अकर्तव्य असे ठामपणे काहीही सांगता यावयाचे नाही. तथापि कर्त्याच्या बाजूने कर्तव्याचे कर्तृनिष्ठ लक्षण मात्र सांगता येऊ शकेल खरे. जे कार्य कर्त्याला ईश्वराकडे घेऊन जाते तेच सत्कार्य, अतएव कर्तव्य होय आणि जे कर्त्याला अधोगामी करते ते असत्कार्य, अकर्तव्य होय. कर्त्याकडील म्हणजे आतील बाजूने बघितल्यास आपल्याला आढळून येईल की काही काही कार्ये आपल्याला उन्नत करीत असतात आणि काहींच्या प्रभावाने आपण अवनत आणि पाशवी वृत्तीचे बनून जात असतो. परंतु सर्वच तऱ्हेच्या आणि सर्वच अवस्थातील व्यक्तींच्या बाबतीत अमुक एका कार्याने त्यांची उन्नतीच होईल
किंवा अवनतीच होईल असे मात्र खात्रीपूर्वक सांगता येणे दुरापास्त आहे.
नाही म्हणावयास अशी फक्त एक गोष्ट आहे, कर्तव्यासंबंधी अशी एकच धारणा आहे की जी सर्व युगातील सर्व संप्रदायांना आणि सर्व देशातील सर्व मानवांना मान्य आहे, आणि ती म्हणजे हीच की परोपकार पुण्याय पापाय परपीडनम. कुणाला दुःख देऊ नका, दुसऱ्यावर उपकार करणे सत्कर्म, कर्तव्य होय. दुसऱ्याला पीडा देणे हे असत्कर्म, अकर्तव्य होय. भगवद्गीता जन्मगत आणि अवस्थागत कर्तव्याचा वारंवार उल्लेख करते. आपण कोणत्या समाजात जन्म घेतला आहे आणि कोणत्या अवस्थेत आपण आहोत यावरूनच जीवनातील विभिन्न कर्तव्यांकडे आपण कोणत्या वृत्तीने पाहू हे बहुतांशी ठरत असते. ह्याच कारणास्तव स्वतःच्या सामाजिक अवस्थेशी सुसंगत आणि त्याचबरोबर हृदयाची आणि मनाची उन्नती करेल असे कार्य आपण करीत जाणे उचित आहे. तेच आपले कर्तव्य होय. परंतु हेही विशेष करून ध्यानात ठेवणे अगत्याचे आहे की सर्व समाजात नि सर्व देशात एकाच प्रकारचा आदर्श व एकाच प्रकारची कर्मे प्रचलित नसतात. आमचे याविषयीचे अज्ञानच एका जातीविषयी दुसऱ्या जातीच्या घृणेचे प्रमुख कारण होय. जगात दिसून येणारा एकमेकांविषयीच्या सहानुभूतीचा अभाव आणि परस्परांविषयीच्या घृणेचा भाव यातील अर्ध्याअधिकाचे मूळ ही भ्रामक धारणाच असते. मी प्रथम या देशात आलो त्यावेळी एक दिवस शिकागो संमेलनातून फिरत असताना एका जणाने मागून माझा फेटा धरून त्याला जोराने एक हिसका दिला. मी मागे वळून बघितले. तो एक छान नीटनेटका पोशाख केलेला व दिसण्यास अत्यंत सभ्य असा गृहस्थ माझ्या दृष्टीस पडला. मी त्यांच्याशी बोलू लागताच मला इंग्रजी येत असल्याचे पाहून तो पराकाष्ठेचा ओशाळला. त्याला बहुधा वाटले असावे की मी इंग्रजी बोलू शकत नसेन. आणखी एकदा त्याच गर्दीत दुसऱ्या एकाने मला धक्का दिला. मी त्याच्या त्या तसल्या वागणुकीचे कारण विचारताच तोही शर्मिंदा बनला आणि ततपप करीत माझी क्षमा मागत म्हणाला, आपण अशा तऱ्हेचा वेष का बरे करता? ह्या व्यक्तींची सहानुभूती त्यांची स्वतःची भाषा आणि पोशाखाची पद्धती यांच्याच सीमेत मर्यादित होती. बलिष्ठ राष्ट्रांकडून दुर्बल राष्ट्रांवर होणाऱ्या अधिकांश जोरजुलमाचे कारण हा असला पूर्वग्रहच असतो.
त्याच्यामुळेच माणसाच्या हृदयातील इतरांविषयीचा आपुलकीचा ओलावा पार सुकून जात असतो. तुम्ही आमच्याप्रमाणे वेष का करीत नाही म्हणून मला विचारणारा आणि तेवढ्यावरूनच माझ्याशी वाईट वर्तणूक करू इच्छिणारा तो इसम एरवी कदाचित मोठा भला माणूस असेल. तो कदाचित पुत्रवत्सल पिता व एक जबाबदार नागरिकही असेल. परंतु एका भिन्न वेष धारण करणाऱ्या माणसाला बघताक्षणीच त्याची प्रकृतिसिद्ध सहृदयता अजिबात आटून गेली. सगळ्याच देशात परक्या देशातून येणाऱ्यांना नाना तऱ्हेची नाडणूक सहन करावी लागत असते. कारण नवीनच परिस्थितीत पडल्यामुळे आत्मसंरक्षण कसे करावे हे साधारणपणे त्यांना अवगत नसते आणि म्हणूनच ते त्या देशातील लोकांसंबंधी चुकीच्या कल्पना स्वदेशी घेऊन जात असतात. तद्वतच नाविक, सैनिक नि वणिक हे परदेशात अशी काही चमत्कारिक वर्तणूक करीत असतात की जी स्वदेशी करण्याचे त्यांच्या कधी स्वप्नातसुद्धा येणार नाही. बहुतकरून एवढ्याचसाठी चिनी लोक युरोप व अमेरिकेतील लोकांना विदेशी दैत्य म्हणत असावेत. पाश्चात्य जीवनातील चांगुलपणाशी आणि सहृदयतेशी त्यांचा संबंध आला असता तर त्यांनी असे उद्गार कधीच काढले नसते. सारांश. जी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आपण सदा लक्षात ठेवणे आवश्यक आहे ती ही की दुसऱ्यांच्या कर्तव्यांकडे आपण त्यांच्याच दृष्टीतून बघितले पाहिजे. परक्या जातीच्या रीतीभाती स्वतःच्या दृष्टिकोनातून जोखण्याची चूक आपण कदापि करता कामा नये. समस्त जगताला मोजण्याचा मानदंड वा मोजपट्टी तुम्ही वा मी नाही. आपण हे विशेष करून शिकावयास हवे की आमच्या स्वतःच्या कल्पनेनुसार समस्त जग कधीच चालावयाचे नाही. आम्हालाच जगाशी जमवून घेऊन वागावे लागेल. जग कधी आमच्या तंत्रानुसार आमच्याशी जमते घेऊन वागण्यास रिकामे नाही. असो, तर यावरून हे स्पष्ट दिसून येते की देश, काल, पात्रांच्या भेदानुसार कर्तव्य कितीतरी बदलत असते आणि एखाद्या विशिष्ट समयी आपले जे कर्तव्य असेल तेच चांगल्या तऱ्हेने पार पाडीत जाणे हेच इहलोकातील आपले सर्वश्रेष्ठ कर्म होय. प्रथम आपण आपले जन्मप्राप्त कर्तव्य करणे आवश्यक आहे. त्यानंतर मग जीवनातील नि समाजातील आपले स्थान वा पद यानुसार आपले जे कर्तव्य असेल ते आपण आचरले पाहिजे. प्रत्येक व्यक्ती जीवनात कोणत्या ना कोणत्या तरी अवस्थेत स्थित असते. तिने प्रथम त्याच अवस्थेशी निगडीत असलेले कर्तव्य करणे आवश्यक होय.
परंतु मनुष्यस्वभावातील हा एक मोठाच कमकुवतपणा आहे की माणूस कधीच स्वतःकडे दृष्टी वळवण्यास तयार नसतो. आत्मनिरीक्षण त्याला रुचत नसते. एखाद्या सम्राटाइतकेच आपणही सिंहासनावर आरूढ होण्यास पात्र आहोत असे त्याला वाटत असते. परंतु जरी तो खरोखरच लायक असेल तरीदेखील त्याने प्रथम हे दाखवून दिले पाहिजे की त्याने आधी स्वतःच्या अवस्थेशी संगत असे सारे कार्य चोखपणे बजावले आहे. ते पूर्ण केल्यानंतर मगच अधिक उच्च कर्तव्य हाती घेण्याचा प्रश्न उद्भवेल, त्यापूर्वी नाही. त्याने जगाला दाखवून द्यावयास हवे की ज्या लहान मोठ्या कार्यांचा भार त्याच्या खांद्यावर टाकला गेला आहे ती उत्तम रीतीने तडीस नेण्यास तो सर्वथैव समर्थ आहे. तो असे करू शकेल तरच इतर उच्चतर कार्ये त्याच्या वाट्यास येतील. उच्च पदाला अनुरूप असलेल्या कर्तव्यांचे पालन करण्यास आपण असमर्थ असल्यास प्रकृतीच आपल्यावर चोहीकडून आघातांचा वर्षाव करून आपण वस्तुतः कोणत्या पदाला लायक आहोत ते लवकरच आपल्या निदर्शनास आणून देते. ज्या पदाच्या कार्यास जो निरुपयोगी आहे तो दीर्घकाल त्या पदावर राहून त्या पदाचे कार्य समाधानकारक रीतीने करू शकेल आणि सर्वांचा संतोष संपादन करील हे कदापि शक्य नाही. म्हणून प्रकृती ज्याच्यासंबंधी जो निर्णय देईल त्याविरुद्ध कुरकुर करण्यात काहीच हशील नाही. आपण एखाद्याला हलक्या प्रतीचे काम करावे लागते एवढ्यासाठीच त्याला सामान्य वा कमी लेखणे देखील बरोबर नाही. कर्तव्याच्या बाह्य रूपावरूनच ते आचरणाऱ्याची श्रेष्ठ कनिष्ठता ठरवणे योग्य नव्हे. कशा तऱ्हेने व कोणत्या मनोभावाने तो ते कार्य करीत असतो हे लक्षात घेऊनच वस्तुतः त्याच्या योग्यायोग्यतेचा विचार व्हावयास हवा. पुढे आपल्याला आढळून येईल की कर्तव्याची ही कल्पनाच आपल्याला टाकून द्यावी लागेल. आणि आपल्याला हेही आढळून येईल की जेव्हा पाठीशी वासनेची उठावणी प्रायः नसते तेव्हाच माणूस खूप श्रेष्ठ कर्म करू शकत असतो. पण तरीदेखील हे कर्तव्यबुद्धीने केलेले कर्मच आपल्याला कर्तव्यबोधाच्या अतीत असलेल्या कार्याप्रत घेऊन जाते. तेव्हा मग कर्म हे उपासनाच बनून जाते. केवळ इतकेच नव्हे तर मग कर्म केवळ कर्मासाठीच अनुष्ठित होत असते.
परंतु हा झाला आदर्श. त्याचे साधन म्हटले म्हणजे हे कर्तव्यच होय. आपल्याला पुढे दिसून येईल की हे कर्तव्य नीतीच्या पायावर अधिष्ठित असो की प्रेमाच्या, इतर योगांप्रमाणेच याचेही रहस्य एकच आहे आणि ते म्हणजे कच्च्या अथवा क्षुद्र मीपणाचा क्रमशः ऱ्हास करणे की जेणेकरून पक्का अथवा यथार्थ मी स्वतःचा महिमा प्रकट करू शकेन. खालच्या पातळीवरील शक्तीचा अपव्यय थांबवणे की जेणेकरून आत्मा उच्च उच्च भूमीवर स्वतःला अभिव्यक्त करू शकेल. हीन वासनांचा उदय झाला तरी देखील त्यांना थारा न दिला तरच केवळ आत्म्याच्या महिमाचा विकास होत असतो. आम्ही कर्तव्य बजावू जाता हे अपरिहार्यच असते. मानव समाज कळत न कळत याच तत्वानुसार कर्माच्या, ज्ञानाच्या वा अनुभवाच्या क्षेत्रात उन्नत झाला आहे. ह्या साऱ्या क्षेत्रात स्वार्थी वासना कमी कमी केल्याने आपण मानवाच्या खऱ्या स्वरूपाच्या अनंत विकासाचा मार्ग मोकळा करून देत असतो. कर्त्याच्या बाजूने पाहिल्यास कर्तव्यासंबंधी हाच एक सुनिश्चित नियम आढळून येतो की स्वार्थपरता आणि इंद्रियपरायणता यापासून पाप व दुराचाराचा उद्भव होत असतो आणि निस्वार्थ प्रेम नि आत्मसंयमाद्वारा धर्माचा विकास होत असतो. परंतु कर्तव्य क्वचितच गोड लागत असते. कर्तव्यचक्राला प्रेमाचे ओंगण दिलेले असेल तरच केवळ ते न करकरता छान सुरळीत चालू लागते, नाहीतर सारखे घर्षण. कारण हृदयात असे प्रेम नसेल तर कोणते आईबाप आपल्या मुलांविषयीचे कर्तव्य चांगल्या तऱ्हेने पालन करू शकतील? कोणती मुले मातापित्यांप्रती आपले कर्तव्य पाळू शकतील? कोणता पती आपल्या पत्नीबाबत आणि कोणती पत्नी आपल्या पतीबाबत स्वकर्तव्याचे यथार्थ पालन करू शकेल? प्रेमाच्या ओलाव्याखेरीज हे सर्व कधीतरी शक्य आहे काय? आपण आपल्या जीवनात दररोज सारखे संघर्ष, सारख्या कटकटी पाहतोच ना? प्रेमाने माखलेले असेल तरच कर्तव्यात माधुरी आणि प्रेम परत केवळ स्वाधीनतेतच प्रगटत असते. परंतु इंद्रियाचे दास, क्रोधाचे दास, असूयेचे दास, प्रपंचात प्रत्यही घडणाऱ्या शेकडो लहान सहान घटनांचे दास होऊन बसण्याला स्वाधीनता कसे बरे म्हणता येईल? आयुष्यात पदोपदी हे जे लहान लहान निष्ठुर कर्कश अनुभव येत असतात त्यांच्या बाबतीत सोशिकता बाळगणे, सहिष्णुता धारण करणे हेच स्वाधीनपणाचे सर्वश्रेष्ठ लक्षण होय.